महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आदरणीय आशाजी शिलाड साहेब मराठा सेवा संघाचे सर्व सन्माननीय असलेले माझे सहकारी उपस्थित व्यासपीठ आदरणीय जिल्हाधिकारी साहेब त्यांचे सर्व प्रशासकीय टीम उपस्थित सर्व पत्रकार बंधू मिडिया शिवभक्त आणि उपस्थित शिवनर भूषण पुरस्कारचे सर्व मान्यवर त्याच्यामध्ये बाळासाहेब आहेत त्याच्यामध्ये आदरणीय डॉक्टर डोंगरे साहेब आहेत आदरणीय आदरणीय कोडेसाहेब आहेत आणि विश्वकर राजाबाब पायमोडे या चौघांचं मी चौघांचं मी मनापासून कौतुक करतो आणि साहेब मी आपल्याला फार शॉर्टमध्ये आपल्या तर कल्पना आहे दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही आणि मी जे काम केलं काम का पसौन, पसौन, काम ते काम उभ्या महाराष्ट्रामध्ये आणि इथून मागच्या काळामध्ये या अष्टविनायकापासून पर्यटनापासून बेबट घड्यांचा सर्वे पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं हे मला आपल्या सर्वांना आवडून सांगितलं पाहिजे तो काळच होता साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अरे दादा आता आपण एकत्र आहे ते जात आम्ही खर तर साहेब हे काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला मी सभागृहामध्ये म्हटल होत की साहेब स्वराज्याचा ध्वज किल्ले शिवजारी आणि रायगड जिथे राज्याभिषेक झाला जिथे हा जन्म झाला या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज आधी आपण रिप्लाय दिला तातडीने महाराष्ट्राच्या तेरा कोटी तुम्ही सांगितलं की होय मी पुरातत्व खात्याची मंजुरी घेईल आणि दोन्ही किल्ल्यावर ध्वज फडकवल्या सरकार महायोजने केलंय मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो दुसरी गोष्ट साहेब या ठिकाणी आपल्याला कल्पना की दार्या घाट यशवंतराव चव्हाण साहेबांनी एकोणीशे साठ ला या दार्या घाटाच्या बाबतीत स्वप्न पाहिलं की मुंबईत जवळ येईल आणि आमच्या संपूर्ण मुंबईकरांना आणि ग्रामीण भागाला हा दळवळचा पहिल्यांदा आणि मुंडे साहेबांनी नारळ वाढवला आणि घाण करतो म्हटले त्यानंतर पुन्हा सरकार जे आलं ते आपल्या रूपाने आणि महायुतीमध्ये तुम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलं दादा होतोय परंतु आज त्या ठिकाणी सर्वे झालाय सर्वे होऊन सुद्धा साहेब पाच वर्ष होऊन गेले पुन्हा सर्वेसाठी पैसे टाकावं लागतील आणि दाऱ्या जाण्याचा डिपीआर तुम्हाला तातडीने त्या ठिकाणी करावं लागेल साहेब अष्टविनायक ओझर गणपती ते महालक्ष्मी कोल्हापूर उमरस या ठिकाणी येडगावच्या धरणामध्ये जमिनी गेल्या दोन्ही देवालय अष्टविनायकाचे आणि महालक्ष्मीचे भक्तांसाठी अतिशय जबाबदारीचे देवालय आहे मी आपल्याला जास्त काही बोलत नाही मी पण समर्थ मुद्दा घेतो आणि बाकी विषय संपवतो बाकी मी आपल्या हातात निवेदन देऊ टाकतो वेळ कमी आहे साहेबांनी जी सृष्टी केली आहे तिने मान्यवर इथे उपस्थित आहेत चौथ्या आशिषची शिलाड साहेब या ठिकाणी आहेत मी सांगतो की साहेब बिमट सफारीला तुम्ही मंजुरी दिली आंबेगावांना आणि हा अतिशय पायलट प्रोजेक्ट आहे तो मंजूर झाला दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंग्रह मध्ये तुम्ही तो देवेंद्रजी तुम्ही मांडला अर्थसंग्रह मध्ये तो मंजुरी आली इथला ऐंशी कोटी फंड देखील आला आणि सी ए सेंट्रल जो ऑथॉरिटी यांची मान्यता दिली पण सुप्रीम कोर्टामध्ये हे अडकलेलं आहे सुप्रीम कोर्टाचे शेवटचे मान्यता साहेब द्या आणि ही जी कामं मी तुमच्या हातामध्ये तेरा काम आहेत हा भीमा शंकर झाले एक रस्ता जवळून तेराच्या तेरा काम द्यायचा शब्दा याच्यामुळे तर माझा आवाज वाढतो ना महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांमुळे शिंदे साहेब हे तुम्ही जे सगळे बसले मान्यवर शौर्यांची आण बाण आणि शान सांभाळणारे हे सगळे मंडळी मी निश्चितपणे खात्री देतो या शिवभूमीचं मॉडेल म्हणून महाराष्ट्रापुढे जाईल आणि महाराष्ट्राच्या असलेल्या दैवताचं हिंदुस्थानाच्या अखेर दैवताचं या हिंदुस्थानाच्या दैवताचा संपूर्ण जगामध्ये गाजा वाजा होईल एवढाच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय